नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ईडी बहुतेक त्यांना आज अटक करेल असं दृश्य दिसतंय. महाराष्ट्रात भाजपाने आपल्या जागा डिक्लेअर केल्यात, काही काँग्रेस करेल, काही शिवसेना करेल, काही राष्ट्रवादी करेल आणि मग हे सगळे याचक म्हणून मतदारांच्या समोर वेगवेगळे स्वप्न आणि प्रलोभन, जे केलं नाही ते आम्ही केलं याचं क्रेडिट घेत मतदारांना मूर्ख समजत पुन्हा पाच वर्षासाठी आम्हाला तुमच्या उरावर बसू द्या असा जागर करत हे लोक फिरतील. अशा वेळेला जर पंच्याहत्तर वर्ष देशाला पूर्ण झाले आणि हा अमृत काळ आहे, तर महाराष्ट्रात असं एकही राजकीय दल नाही ते मनसेला सोडलं तर. आणि आता मनसे एनडीएचा जर पार्ट झाला तर मग ते पण त्याच्यातच येईल. तर हे लोक सत्तेत राहिले नाही महाराष्ट्रात असं नाही, प्रत्येकानं सत्तेचं लोणी खाल्लेलं आहे, सत्तेचं सुख उपभोगलेलं आहे. तरी पण महाराष्ट्रात आज ही स्थिती का? जालना जिल्ह्यातील अंबड तालुका येथे मौजे बनटाकळी या गावात अशोक नानासाहेब कानकाटे वय वर्ष एक्केचाळीस, त्यांच्या पत्नी संगीता अशोक कानकाटे वय वर्ष अडतीस, यांच्याकडे तीन एकर जमीन, दीड एकरामध्ये मोसंबी लावली, बोर कोरडं पडलं, बाकी दीड एकरामध्ये बाकी माल. एका मुलीचं लग्न झालं, एक मुलगी शिक्षण घेते आहे, एक मुलगा मुंबईमध्ये मोलमजुरी करण्यासाठी गेला आणि इकडे काम नाही. दोघं नवरा बायको शेतात रबरब राबतात आणि प्रायव्हेट बँकेपासून बचत गटापर्यंतचे कर्ज यांच्या डोक्यावर. बोर आटलं आणि मोसंबी चे झाडं वाळून राहिले. जर मोसंबीच नाही विकल्या तर पुढे करू काय या विचाराने जेव्हा सगळे रस्ते, या दंपतीची दुर्दैव असं की ते महाराष्ट्रात होते.
दुर्दैव असं की प्रत्येक पाच वर्षांना येणाऱ्या निवडणुकीत यांनी लोकांच्या नेत्यांच्या बोल बच्चनाला फसवून त्यांना मदत केली. सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा जेव्हा पचवला जातो आणि त्यांना चक्की पिसवण्यात आम्ही जेलमध्ये पाठवू असं म्हणणारे नेता जेव्हा त्यांना आपल्या खांद्यावर घेऊन नाचतात, त्यांना मंत्रिपद देतात, तेव्हा या शेतकऱ्याला आत्महत्याच्या शिवाय काहीही दुसरा रस्ता सापडत नाही. पण अशा हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यावरही गेंड्याची मोठी चामडी असलेल्या आमच्या नेत्यांच्या मनावर नाही, कारण त्यांना मनच नाही, मन मारलं गेलेलं आहे. हृदय आहे, छाती आहे, पण हृदय नाही. असे हे आमचे नेते, त्यांच्या अनुसार एक नंबर पुन्हा एक शेतकरी पुन्हा गेला. दहा हजार शेतकऱ्यांमध्ये दहा हजार एक, काय फरक पडतो? फरक पडतो त्या लहान मुलीला जिचा भाऊ मोलमजुरी करण्यासाठी मुंबईला आहे, एका बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं कारण आई वडीलच गेले. भाऊ आता गावी येऊन शेती करतो की शेती विकून बहिणीला घेऊन मुंबईत जातो, कोणालाच नाही. एक पूर्ण परिवार बर्बाद होतो. आणि ही पाण्याची अवस्था फक्त तिथेच नाही, जालन्यामध्ये, नांदेड, परभणी, हिंगोली पाण्याचा साठा इतका कमी झाला. नांदेडमध्ये अडतीस टक्के, परभणीला पंधरा टक्के, हिंगोलीला बेचाळीस टक्के वर साठा आलेला आहे. उन्हाळा सुरू व्हायचा आहे. खऱ्या अर्थानं होळीनंतर जर गरमी वाढली तर जून पर्यंत कसं व्हावं याला कोणालाही माहित नाही. टँकर चाललेले आहे, पिण्याच्या पाण्यासाठी मारामारी आहे. अक्षरशः पिण्याचं पाणी कसं प्यावं ही मारामारी आहे. दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यात सतरा हजार शेतकऱ्यांना नोटिसेस मिळाल्या, कारण महाराष्ट्र सरकारनं नदीमधनं पाणी उपसासाठी काही पाणीपट्टी म्हणजे पाणी कर हे आकारला होता. जवळजवळ एक हजार तीनशे छेचाळीस रुपये पर हेक्टर, आणि त्यांना मीटर लावायला सांगितलं होतं. शेतकऱ्यांनी मीटर लावले नाही, कारण त्यांना मीटर कसे लावायचे, कुठे लावायचे, कुठल्या कंपनीचे लावायचे, मीटर मार्केटमध्ये आहेत की नाही याचं काहीही शासनाला घेणं देणं नाही. आणि त्यांना मीटर न लावल्यामुळे त्यांच्यावर पाणीपट्टी वीस पटांनी आकारल्या गेली, म्हणजे सत्तावीस हजार दोनशे सोळा रुपये प्रति हेक्टर.
शेतकरी करणार काय? आत्महत्या नाही करणार तर काय करणार? माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी मोठमोठ्या घोषणा करून ह्या पाणीपट्टीचा जो जे वाढलेली पाणीपट्टी वीस पटीनं आहे ही होणार नाही, ही होऊ देणार नाही. आता कोणाकडेच वेळ नाही. सगळेजण कोणाला कुठे निवडणुकीत चान्स मिळतो, मला किती सीटा की तुला किती सीटा, तुझ्या विरोधात माझी लोक की माझ्या विरोधात तुझी लोक, याला पाडू की त्याला जिंकवू, याच गुंतड्यात सगळे बसलेले आहेत आणि महाराष्ट्राची जनता वाऱ्यावर आहे. हे फक्त उदाहरण नाही, म्हणजे कानकाटे असे रोज एक कानकाटेची स्टोरी डोळ्यासमोर येते आणि अज्ञात कारणाने मृत्यू झाला किंवा असं काहीतरी लिहिलं जातं आणि शेतकरी आत्महत्या केल्यावर त्याला जी मदत मिळते ती मदत घेण्यासाठी सुद्धा दुसऱ्याला आत्महत्या करावी लागेल इतका त्रास आहे. तो मुलगा आता वापस येऊन मुंबईमध्ये शेत सांभाळेल, घर सांभाळेल, कर्ज सांभाळेल, बहिणीला सांभाळेल की कलेक्टर ऑफिसच्या चक्कर काटून हे प्रूव्ह करेल की माझ्या वडिलांनी आत्महत्या केलेली आहे कर्जामुळे. त्यांना काहीतरी आजाराचा मृत्यू, नैसर्गिक मृत्यू दाखवून कलेक्टर आपलं चमडी वाचवतो की माझ्या ह्याच्यात इतके आत्महत्याचे प्रश्न नाहीत. आणि यांना मदत करायला कोणीही पुढे नाही. वर्तमानपत्रात सुद्धा कुठेतरी मागच्या लाईनमध्ये एक छोटी बातमी किंवा आतल्या पेजमध्ये दोन कॉलमची बातमी आली तर आली. पण शासनाला आता हाच वेळ आहे मतदातांसाठी, हा गोल्डन पिरियड आहे पहा. पाच वर्षातून एक वेळा येतो लोकसभेचा, पाच वर्षातून एक वेळा येतो विधानसभेचा. या वेळेला या लोकांना जाब विचारला पाहिजे. अशोक नानासाहेब कानकाटे च्या मृत्यूला कोण जबाबदार? ही आत्महत्या नव्हे, ती हत्या आहे. आणि ही हत्या करणारे आमचे राजकारणी आहेत, जे सत्तेचं सुख ज्यांनी लोटलं, ज्यांनी प्रत्येक इरिगेशन प्रोजेक्टमध्ये कमिशनच पाहिलं, स्वतः अब्जोपती झाले आणि लोकांना बर्बाद केलं, गावच्या गावं बर्बाद केले. त्यामुळे कुठे ना कुठे मी सारखं म्हणतो, मतदातांनी विचारलं पाहिजे नेत्यांना, तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार आहात ते नका सांगू आम्हाला. कमीत कमी मागच्या पाच वर्षात तुम्ही जे बोलले ते केलं का?
कारण सांगू नका. मग तुम्हाला मतदान न करण्याची पण कारणं आम्हाला भरपूर आहेत, कारण सांगू नका. प्रत्येक आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचं, प्रत्येक आत्महत्या करणारा बेरोजगार युवकाचं जाब या जिवंत लोकांनी विचारला पाहिजे. जर या आत्महत्याग्रस्त लोकांचे प्रश्न, त्यांचे गेलेले जीव याचा जमा खर्च यदि तुम्ही या लोकांकडनं नाही घेतला तर उद्या तुम्हाला सुद्धा आत्महत्या करावी लागेल. कारण आतापर्यंत कुठल्याही नेत्याने आत्महत्या केली असं कुठेही उघडकीस आलेलं नाही. कारण आत्महत्या करण्यासाठी माणसाला प्रामाणिकपणा हवा असतो. आत्महत्या करण्यासाठी माणसाला लाज असणं आवश्यक असतं. माणसाला आत्महत्या करण्यासाठी ताकदही लागते आणि माणसाला आत्महत्या करण्यासाठी स्वतःवर विश्वास असायला लागतो की मी माझं नाही सांभाळू शकतो तर मी आत्महत्या करू शकतो. हे निर्लज्ज लोक, यांना निर्लज्जता आहे, त्यामुळे कोणी आत्महत्या झाली तर यांना काही फरक पडत नाही. यांचं ध्येय आणि हे अतिशय घाबरट आहेत, त्यामुळे हे आत्महत्या करतात आणि झालेल्या अपमानाबद्दल चांगल्या तऱ्हेनं पचवू शकतात, धांदळ खोटं बोलू शकतात, डोक्यावरची रिस्पॉन्सिबिलिटी टाकू शकतात. मोठमोठे साखर कारखाने देत नाहीत, कर्ज देत नाहीत, एनपीए होतात. पण माझा छोटा शेतकरी तो कर्ज देण्यासाठी एनपीए होत नाही, तो खूप प्रयत्न करतो आणि जेव्हा हारतो तेव्हा आत्महत्या करतो. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.